एका मार्कांसाठी मुलं अपयशी का ठरतात? क्रिकेटमध्ये एका एका धावांसाठी पराभवाचं अंतर का गाठावं लागतंय हे सध्या प्रात्यक्षिक आपण पाहिलात. हे क्रिकेट वेडे आहे मित्रांनो. क्रिकेटने अशाही गोष्टी शिकवलेल्या आहेत. एक एक धाव भरपूर महत्वपूर्ण असते. गोठवली टीमने टॉस जिंकलाय आणि पहिल्यांदा बॉलिंग करण्याचा निर्णय घेतलाय. दोन ओव्हरची मॅच आहे. मेगा फायनल, तब्बल बारा संघाचे, नवी मुंबईतील बारा संघाचे तारे सितारे या स्पर्धेमध्ये खेळले. बारा संघांचा समावेश या स्पर्धेमध्ये झालाय आणि अखेर क्षण आपण पाहत आहे. शेवटच्या क्षणाला फायनल मध्ये आपण दाखल झालेलो आहोत. एका बाजूला कुमार इलेव्हन तुर्भे, असू कुमार इलेव्हन तुर्भे, तर एका बाजूला जयेश भोईर. सन्माननीय आदरणीय जयेशजी भोईर, विनंती करतो आपण या व्यासपीठावरती. त्याचबरोबर सन्माननीय जयेशजी कांबळे, आपणही या व्यासपीठावरती. त्याचबरोबर सन्माननीय दिनेश भोईर, केसरगाव डोंबिवली, आपणास विनंती करतोय आपण या व्यासपीठावरती. आपलंही स्वागत आहे या क्रीडानगरीमध्ये. मेगा फायनल खऱ्या अर्थाने उत्कंठा शिगेला पोहोचली. मेगा फायनल आपण पाहत आहे. अंपायर चषक दोन हजार पंचवीस, पंचांचा मान, पंचांचा सन्मान, फायनलची मॅच. पहिला बॉल, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, फटका फसलाय. गोल्डन डकचा शिकार. हर्षन पाटीलला मिळते सफलता. Namit Patil back to dugout, फलंदाज बाद. मेगा फायनल आपण पाहत आहे. खऱ्या अर्थाने ज्या फायनलची उत्सुकता आपण पाहिली, तब्बल बारा संघा तब्बल नवी मुंबईतील बारा संघाचे तारे सितारे या स्पर्धेमध्ये खेळले, परंतु फायनल मध्ये दाखल झालेले आहेत. अखेरचं क्षण आपण सध्या क्रीडानगरीमध्ये पाहताय. कोण होणार चॅम्पियन? उत्कंठा शिगेला पोहोचली. एका बाजूला कुमार इलेव्हन तुर्भे तर एका बाजूला आर एस ए गोठवली, परंतु सामना रंगलाय आमच्या जू गावाच्या क्रीडानगरीमध्ये. पहिल्या बॉलवरती सफलता प्राप्त होते राहुल कांबळे इनाईट नंबर तीन मध्ये. इथे मी इथे सिंगल.
भूषण पाटील मैदानामध्ये आलाय. नवी मुंबई ऑफ कोहिनूर. लढता लढता हरलो जरी हरल्याची मला खंत नाही, लढा माझा माझ्यासाठी, लढाईला माझा अंत नाही, पुन्हा उठेन पुन्हा लढेन, शांत बसायला मी काही संत नाही, तू शेर तो मैं सव्वा शेर, हारायला मी काय मानणार नाही. सध्या मैदानामध्ये आलाय नवी मुंबई ऑफ कोहिनूर भूषण पाटील सध्या मैदानामध्ये आलाय बॅटिंग करण्यासाठी. संघ अडचणीमध्ये आहे. तू शेर तो मैं सव्वा शेर. इनाईट नंबर तीन मध्ये आपण सध्या पाहत आहे. टीमची धावसंख्या एक वरती आहे. हर्षन भगवान पाटील एक परफेक्ट ऑलराऊंडरची ज्याची ओळख आहे. पहिल्या दोन मॅच मध्ये चांगला परफॉर्म या खेळाडूने केलाय. इथे what a shot यार, टाका आवाज आलाय, टाका आवाज आलाय. नवी मुंबईचा ब्रँड आपण पाहू शकाल. What a shot mister Bhushan Uttam पाटीलच्या बॅटमधून धमाका आलाय. Perfect middle of the bat, बॉलला पाठवून दिलाय. मेगा फायनल आपण पाहत आहे. कोण होणार चॅम्पियन या स्पर्धेचा हिरो? पंचांचा मान, पंचांचा सन्मान, पंचांचा आदर प्रत्येक खेळाडूंकडे असावा. जी संकल्पना आपण पाहत आहे त्या संकल्पनेतून अनेक खेळाडूंच्या घडवण्यामागे अंपायरचा मान असणं फार गरजेचं आहे. इथे लेगस्टिक सोडून चाललाय. पंच सुशील धाकवळ सरांचा इशारा येतोय, व्हाईट बॉल आहे. पंचांनी हात केले समांतर, त्यामुळे बॉल आहे अवांतर. व्हाईट बॉल एक्स्ट्राच्या जोरावरती टीमची धावसंख्या पुढे जाते आठ या आकड्यावरती. आठ धावा. पहिलं षटक सुरू आहे. दोन षटकांचा मेगा फायनल आपण पाहत आहे. एका बाजूला अशोक कुमार इलेव्हन तुर्भे तर एका बाजूला आर एस ए गोठवली. या दोन टीमच्या दरम्यान आठ धावा धावफलकावरती मेगा फायनलचा सामना आपण पाहत आहे. बॉलर तयार हर्षन पाटील. इथे मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, ऑन साइडला बॉल चालला, एक रन पूर्ण होते. एका धावेबरोबर तुम्हाला समाधान मानावं लागेल. सिंगल टीमची धावसंख्या स्कोर कार्ड वरती नऊ, नऊ धावा धावफलकावरती. पहिलं षटक सुरू आहे. मेगा फायनल उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. कोण होणार चॅम्पियन? या स्पर्धेचा हिरो कुठला संघ होईल हेही पाहणं गरजेचं असेल. पंचांचा मान, जुगाबाच्या मानाची आणि अभिमानाची स्पर्धा आपण पाहत आहे. इथे चांगला बॉल, खोलवर टप्प्याचा बॉल होता, स्वीप करण्याचा प्रयत्न, एक रन पूर्ण, एकावरच समाधान मानावं लागेल. थेंबे थेंबे तळे साचे, मराठी एक मराठीमध्ये एक म्हण आहे मित्रांनो, थेंबे थेंबे तळे साचे, एकेरी दुहेरीला महत्व द्या माझ्या मित्रांनो. हे सध्या पाहत आहे. एका धावेच्या बरोबर टीमची धावसंख्या दुहेरी अंकांमध्ये प्रस्थापित होते. दहाच्या घरामध्ये दहा धावा धावफलकावरती आपण सध्या पाहत आहे. पहिलं षटक सध्या प्रगतीपथावर आहे.
इथे आणखीन एक चांगला बॉल, हर्षन पाटीलचा बॉल, काटा बदलणारा, पडल्यानंतर विकेट किपरचा वेध घेतलाय, रन मिळणार नाही. षटक संपलाय, पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. नमित पाटील परतल्यानंतर टीमची धावसंख्या स्कोर कार्ड वरती अशू तुर्भे, अशू कुमार इलेव्हन तुर्भे दहाच्या घरामध्ये. दहा धावा धावफलकावरती आहे. पहिल्या षटकाचा खेळ इथे संपलाय. मेगा फायनल, कोण होणार या स्पर्धेचा चॅम्पियन हे पाहणंही गरजेचं आहे. दहा धावा धावफलकावरती. ओव्हर नंबर दोन परिवर्तन झालंय. स्वराज प्रल्हाद म्हात्रे ओव्हर नंबर दोन मध्ये आले. बॉलिंग ट्रॅक वरती सेकंड ओव्हर मध्ये प्राधान्य दिलं गेले. गेले कित्येक वर्ष टीम गोठवली टीमचं नेतृत्व करत आलेले आहेत. याही खेळाडूने प्रभावित केलाय आपल्या ऍज अ बॉलिंग आणि बॅटिंगच्या जोरावरती हाही खेळाडू प्रभावित केलाय. स्वराज आलाय ओव्हर नंबर दोन मध्ये. इथे what a shot यार, राहुल कांबळे, छोटा पॅकेट बडा धमाका. What a shot यार, perfect middle of the bat फेकून दिलाय. तर सन्माननीय आदरणीय प्रभाकरजी भोईर साहेब यांचाही आम्ही मनापासून आभार व्यक्त करतोय. जुगाबाचे माजी नगरसेवक, त्यांचा मी मनापासून आभार. इथेही चांगला बॉल, काटा बदलणारा बॉल आहे, चांगला बॉल. टिट फॉर टॅट, ईट का जवाब पत्थर से, तू शेर तो मैं सवा शेर, तू हिरो तो मैं तेरे ही पेक्षा बडा हिरो. हे चांगलं प्रात्यक्षिक आपण पाहत आहे. डॉट बॉलची सांगता होते. डॉट बॉलनं टीमची धावसंख्या स्कोर कार्ड वरती सोळा वरती. इथे तेज तर्रार बॉल, वेगवान. पंच सुशील सरांचा सिग्नल येतोय की हा व्हाईट बॉल आहे, अवे फ्रॉम the body, शरीरापासून दूर आहे. आंतरराष्ट्रीय नियम क्रमांक बावीसचं उल्लंघन होतोय. व्हाईट बॉलनं टीमची धावसंख्या पुढे जाते सतराच्या घरामध्ये. सतरा धावा धावफलकावरती. ओव्हर नंबर दोन सुरू आहे. राहुल कांबळे आता बरसलाय. इथे what a shot यार, आणखीन एक धमाका. शॉर्ट बॉल आहे, त्या शॉर्ट बॉलला हुक केलाय राहुल कांबळेने, सहा धावा बुक केलाय. What a shot यार. ये खिलाड़ी ना सूरत देखता है ना मूरत देखता है, बस अपनी टीम की जरूरत देखता है. Sandy sir, what a shot यार. चुलीवरची तवा, चुलीवर चुलीवरचा तवा आणि राहुल कांबळेची हवा एक वेगळीच आहे. What a shot यार. बॅटिंगला जवाब होते. आक्रमण आता सुरू झालंय. इथे फुल टॉस आहे, फुल टोल आहे. What a shot. चुकीला अजिबात माफी नाहीये. राहुल कांबळेच्या बॅटमधून धमाका.
प्रत्येक मॅच मध्ये आपला परफॉर्मन्स हा अव्वल दर्जाचा व्हावा हे सध्या पाहत आहे. काय बॅटिंग सुरू आहे सँडी सर, पाऊस येत नाहीये परंतु या खेळाडूने षटकाराचा पाऊस पाडलाय. What a shot यार, what a magnificent performance. एकाहत्तर धावा पूर्ण झालेल्या आहेत. आणखीन एक धमाका, कमी गतीचा बॉल. राहुल राहुल आणि राहुल, what a shot यार. शॉट्स मध्ये आहे वजन. राहुल कांबळेला मिळत अर्धा डझन. बॉल सीमा पार, धावा मिळत आहे सहा. चार बॉल मध्ये चार षटकार मारण्याचा कारनामा केलाय लगातार दोन मॅच मध्ये. सँडी सर ही माहिती मला मिळते, दोन्ही मॅच मध्ये चार बॉल मध्ये चार षटकार मारण्याचा कारनामा केलाय. What a batting यार. आणखीन एक कव्हरला उडवलंय, एक रन पूर्ण, दुसरे धावेचा कॉल दिलाय. दुसरी धाव देखील पाहता पाहता एकेरीला दुहेरीमध्ये दोन धाव देखील पूर्ण, तिसरी धाव देखील चालवलाय. पाहता पाहता चार धावा कन्वर्ट होत आहेत. सँडी सर आंखों ही आंखों इशारा किया, जहां एक रन थी वहां चार रन कन्वर्ट किया. डोळ्यामध्ये डोळा टाकून चार धावा चित्त्याच्या चपळाईनं आणि हरणाच्या वेगानं कन्वर्ट केलाय. षटक संपलंय, पहिला डाव इथे संपलाय. राहुल कांबळेची जी फलंदाजी पहा, बहारदार आहे, हे खिलाडी असरदार आहे आणि हा खेळाडू बहारदार आहे. पहिला डाव इथे संपलाय, धावा बनवलेल्या आहेत एकोणचाळीस आणि चाळीस धावाचं लक्ष आहे या मॅच मध्ये. राहुल कांबळेनं सलग तीन मॅच मध्ये षटकारांची हॅट्रिक लगवणारा हा एकमेव खेळाडू या स्पर्धेमध्ये झालाय. आपल्या बॅटिंगच्या जोरावरती प्रभावित केलाय. छोटा पॅकेट बडा धमाका. चाळीस धावाचं लक्ष आहे. कौशल पाटील चाळीस धावा करायच्या आहेत. क्रिकेटमध्ये सँडी सर, क्रिकेटमध्ये कुठलाही टार्गेट विजयाची गॅरंटी देत नाही माझ्या मित्रा. धावा तुम जोपर्यंत जिंकण्याचे सर्व दरवाजे बंद होत नाही तोपर्यंत प्रयत्न करा. प्रयत्नार्थी परमेश्वर. जिंकण्याचे सर्व पर्याय बंद होत नाही तोवर प्रयत्न करा माझ्या मित्रा. चाळीस धावा करायच्या आहेत. काय घडेल काय बिघडेल मी तुमच्या बरोबर जुडून राहतोय.
त्याचबरोबर सन्माननीय आदरणीय गोठवली गावाचे एक लिजंड क्रिकेटर सन्माननीय नारायणजी म्हात्रे, आपणास विनंती करतोय आपण या व्यासपीठावरती. नाना, आपलंही स्वागत आहे. आज सकाळपासून त्यांचेही सहभाग आमच्या या स्पर्धेमध्ये मिळालाय. खऱ्या अर्थाने या स्पर्धेचा एन्जॉय ते घेतलेले आहेत सकाळपासून. या, आपलंही स्वागत आहे. Forty plus legend cricketer. चला, चाळीस धावांचा पाठलाग करायचंय. बारा बॉल मध्ये जिंकण्यासाठी चाळीस धावा तुम्हाला करायच्या आहेत. धावा होऊ शकतात. क्रिकेटमध्ये कुठलाही टार्गेट विजयाची गॅरंटी देत नाही. कुठला संघ जिंकेल हे जर आपण सांगितलं तर मूर्खपणाचं ठरू शकतो मित्रांनो. धावा होऊ शकतात, प्रयत्नार्थी परमेश्वर. स्वराज म्हात्रे आणि तुषार. पहिला बॉल अभि, अभिचा पहिला बॉल शॉर्ट बॉल आहे, मिळेल सिंगल. मेगा फायनल आहे, उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. सिंगल. अशोक कुमार इलेव्हन तुर्भे याच्या अगोदर लफडा चषक झाली या क्रीडानगरीमध्ये, त्याच्यामध्ये रनर अप झालाय. यावेळी चॅम्पियन होण्याचं स्वप्न घेऊन मैदानामध्ये उतरलाय, परंतु चॅम्पियन होईल का हा प्रश्न देखील पडलाय. इथे अवे फ्रॉम the body, शरीरापासून दूर, नो बॉल आहे, नो प्लस वन, एक एकावरती एक, दोन धावा मिळतील. अशू कुमार इलेव्हन तुर्भे, अशू आपण कुठे असाल तर आपण या व्यासपीठावरती. कुमार इलेव्हन तुर्भे टीमची अशू आपण कुठे असाल तर आपण या, आपलंही स्वागत आहे. अशू आपण या, अन्यथा पॅनलाइज केले जाणार तुमच्या टीमला. अशू कुमार इलेव्हन तुर्भे.
भाऊ पाच धावांची पेनल्टी द्यायची का? White plus one. Yes, पंचानी पहा थोडीशी शहानिशा केली. व्हाईट प्लस वन, दोन धावा मिळत आहे. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. इथे आणखीन एक चांगला बॉल, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, यावेळी रन मिळणार नाही. डॉट बॉलची इथे सांगता होती. चाळीस धावांचा पाठलाग करायचंय. इथे बॅटची कडा, बॉल चालला डिक्लेरेशन झोन, एकच रन मिळेल. एका धावाने टीमची धावसंख्या चार. चार धावा धावफलकावरती आहे. चाळीस धावांचा पल्ला गाठायचा आहे. इक्के दुक्के से दिल्ली बहुत दूर आहे. सिंगल डबल पासून काम चालणार नाही, तुम्हाला आक्रमणच करावं लागेल. टीमची धावसंख्या चारच्या घरामध्ये आहे. इथे शॉर्ट बॉल आहे, हुक करायचंय, एक रन इथे पूर्ण होते.
डे नाईट टुर्नामेंट आहे रबरची.
एक रन पूर्ण होते. एका रन बरोबर टीमची धावसंख्या पाच. येणाऱ्या एकोणीस आणि एकण येणाऱ्या एकोणीस जुलै आणि वीस जुलैला शनिवार दिनांक एकोणीस आणि रविवार दिनांक वीस ला नवी मुंबईमध्ये रबर बॉलची पहिली नाईट स्पर्धा, डे नाईट स्पर्धा आम्ही तुमच्या भेटीला घेऊन आलेलो आहोत. त्याच्यामुळे आवर्जून या स्पर्धेमध्ये या. गोठवली गावामध्ये रबर बॉलची पहिली नाईट स्पर्धा, डे नाईटची स्पर्धा होणार आहे एकोणीस जुलै आणि वीस जुलैला. येस, व्हाईट बॉलिंग, त्यामुळे तुमची ही उपस्थिती नक्की दाखवा त्या स्पर्धेमध्ये. इथे मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, दोन धावांना टीमची धावसंख्या पुढे जाते. आठ धावा धावफलकावरती आहे. चाळीस धावांचं लक्ष या मॅच मध्ये आहे. चार बॉलचा खेळ संपला. टीमची धावसंख्या आठ. पाच झालेत, यस पाच झालेत सुशील, यस पाच झालेत, आठ झालेले स्कोर कार्ड वरती धावा. शेवटचा बॉल, इथे शॉर्ट बॉल आहे, फटका चांगला यावी लांब गेलाय, बॉलला पाठवलाय, short arm pull, pull successful. धावा मिळत आहे सहा, सहा ने षटक संपले, धावा झाले चौदा.
Yes yes sir, Sandi सरांकडून एक आणखीन महत्वपूर्ण माहिती मला मिळते. अभिला या स्पर्धेमध्ये हा पहिला षटकार आलाय मित्रांनो. सलग तीन मॅच तो खेळलाय, एकही षटकार त्याला कुठलाही फलंदाज मारला नाही आहे. तुषार मोहंतीने हा पहिला षटकार त्याला मारलाय अशी माहिती मला मिळते. सहा बॉल मध्ये सव्वीस करायचे आहेत. पहिल्याच बॉलवरती आक्रमण. आता पाच बॉल जिंकण्यासाठी वीस धावांची आवश्यकता. आता मॅच ऑन आहे. पाच बॉल धावा करायचे आहे वीस. आता मॅच ऑन आहे. कव्हरला उडवलाय स्वराज म्हात्रेने, कमबॅक केलाय. षटकार दाखवून मॅच ऑन केली आहे. पाच बॉल धावा बनवायचे आहे वीस. बॉलर तयार हेमंत पाटील. आणखीन एक फटका चांगला आहे. फिल्डर त्या खाली आहे, परंतु एक रन पूर्ण. दुसऱ्या धावेचा कॉल दिलाय. दोन धावा देखील पूर्ण. आता चार मध्ये अठरा. मॅच ऑन आहे. चार बॉल धावा करायचे आहे अठरा. एखादे दोन किमान मोठे फटके जरी आले, प्रेक्षकांच्या मनामध्ये हा प्रश्न पडला असेल शेवटपर्यंत सामना व्हायला हवा. एखादे किमान दोन फटके जरी आले तरी देखील सामना चुरशीचा होऊ शकतो. चार बॉल धावा करायच्या अठरा. स्वराजकडून ती अपेक्षा आहे. स्वराजने असे कारनामे केलेत, परंतु या मॅच मध्ये होईल का हा प्रश्नही पडलाय. बॉलर तयार हेमंत पाटील. इथे चांगला बॉल. आता तीन बॉल मध्ये अठरा धावांची आवश्यकता. आता षटकारच मारावा लागेल. नाण्याच्या दोन बाजू असतात, एकीकडे संयम तर एकीकडे आक्रमण. आता तुम्हाला आक्रमणच करावा लागेल. तीन मध्ये अठरा. इथे शॉर्ट बॉल होता, हुक करायचे, परंतु एक रन पूर्ण होते. आता जिंकण्यासाठी दोन बॉल धावा करायचे आहे सतरा. दोन बॉल मध्ये सतरा. अखेर षटका षटकार इथे आलाय. जाता जाता पराभवाचं अंतर कमी करत असताना एका बॉलची की व्हाईट प्लस वन. एक बॉल आणि नऊ धावांची आवश्यकता आहे. एक बॉल दहा झालेले आहेत या मैदानामध्ये. एक बॉल दहा झालेत, हा विक्रम झालाय. आता एक बॉल मध्ये नऊ करायचे आहेत. मेगा फायनल सुरू आहे, परंतु या मैदानामध्ये एक बॉल मध्ये सोळा धावा देखील झालेल्या आहेत मित्रांनो. हा कारनामा इथे झालाय. एक बॉल नऊ.